तीळ काढताना हेडंबा मशीनमध्ये फसून शेतमजुराचा मृत्यू. दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी पांढुर्णा रोडवरील गट नंबर सोळा संजय बाळाजी पालतेवार यांचे मालकीत शेत असून सध्या गजानन पलिकुंडवार यांच्या वाहतीत आहे. त्या शेत शिवारात दुपारी साडेतीनच्या च्या सुमारास तीळ काढताना त्यांचे रोज मजुरी करणारे हेडंबा मशीनमध्ये फसून पांडुरंग अंबादास गिनगुले वय वर्ष त्रेसष्ट राहणार विद्या भुवन वार्ड घाटी येथील शेतमजुराचा आकस्मिक मृत्यू झाला. सदर शेतमजूर मशीनमध्ये तीळ काढताना मशीन जाम झाल्याने त्यात अडकलेला केर कचरा काढताना अचानकपणे तोल गेल्याने मशांमध्ये फसला व मशीन सुरू होती. ह्या घटनेत सदर व्यक्तीचा अक्षरशः पायाचा व मांडीचा भाग मशीनमध्ये फसल्याने पूर्णपणे चुराडा झाला. अचानक झालेल्या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेतील मृतकामागे दोन मुले व बराच मोठा आप्त परिवार आहे. घाटंजी पोलीस ताबडतोब घटनास्थळी पोहोचले. घाटंजी पोलिसांनी मृतकाचा देह मशीनमधून स्थानिक नागरिकाचा मदतीने बाहेर काढला आणि पुढील तपास पी आय निलेश सुडकर यांचा मार्गदर्शनाखाली सुशील शर्मा, श्याम धवडे आणि वाघमारे यांनी सुरू केला. घटनास्थळी जाऊन तलाठी यांनीही माहिती नोंद घेतली व पत्रकार बांधव उपस्थित होते. त्यावेळी बघ्याची मोठी गर्दी जमली होती. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four aapki awaz.